मेषराशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी माऊली या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल ज्यांच्यासाठी नोव्हेंबर महिना हा आयुष्य बदलून टाकणार आहे. होय, आपण बोलतोय त्या मेष राशीबद्दल. 12 वर्षाचा दुःखाचा काळ संपला आहे, आता सुरू होणार आहे भाग्याचा नवा प्रवास. पैसा, प्रेम व संभावनांनी भरलेला काळ येतोय तुमच्या आयुष्यात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी आपण सांगणार आहोत ती खास भविष्यवाणी जी तुम्हाला चकित करेल. मेष राशीच्या जातकांसाठी नोव्हेंबर महिना हा फक्त नवीन पान नाही, तर आयुष्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात आहे. अनेक वर्ष तुम्ही सहन केलेले संघर्ष, अपयश आणि गैरसमज आता मागे राहतील. ग्रहयोग तुमच्या बाजूने फिरले आहेत आणि गुरुग्रहाची कृपा तुमच्या डोक्यावर आहे. या काळात तुम्हाला अशा संधी मिळतील ज्या आयुष्याची दिशा बदलतील. मागील महिन्यात जिथे प्रयत्न फळ देत नव्हते तिथे आता यश तुमच्याच पावलांखाली असेल. हा काळ तुमच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. गेल्या 12 वर्षापासून तुम्ही ज्या दुःखद काळातून गेलात त्यात बरेच काही हरवलं, पण आता नशीब तुम्हाला परत सर्व काही देण्यासाठी तयार आहे. त्या काळाने तुम्हाला मजबूत बनवलं आहे आणि आता विश्व तुम्हाला त्या संघर्षाचं बक्षीस देत आहे. या महिन्यात तुम्ही आत्मविश्वासाने निर्णय घ्याल आणि प्रत्येक निर्णय तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. जे लोक तुम्हाला कमी लेखत होते तेच आता तुमचं कौतुक करतील. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, विश्व माझ्या बाजूने आहे असं टाईप करा. ज्यांनी तुम्हाला दुर्लक्षित केलं तेच आता तुम्हाला ओळखू लागतील. आर्थिकदृष्ट्या हा महिना तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन येतोय. काही जुने थकलेले पैसे परत येतील आणि नवे उत्पन्नाचे मार्ग खुले होतील. व्यावसायिकांना अपेक्षित प्रगती दिसेल आणि नोकरीत असणाऱ्यांना प्रमोशनची शक्यता प्रबळ आहे. काही जणांसाठी तर विदेशातून अचानक नवी ऑफर येऊ शकते. पण लक्षात ठेवा, प्रत्येक निर्णय शांतपणे घ्या. पैशाच्या पावसासाठी तयार राहा, पण संयम राखा. प्रेमाच्या बाबतीत नोव्हेंबर महिना जादू घडवणारा ठरेल. ज्या लोकांचं नातं तुटलं होतं किंवा दुरावा आला होता त्यांच्यात पुन्हा जवळीक वाढेल. अविवाहितांना प्रेमात नवा आरंभ मिळू शकतो आणि त्या जोडप्यांमध्ये गैरसमज वाढले होते त्यांना संवादाची दिशा मिळेल. हा काळ भावनिक दृष्टीने तुम्हाला शांतता देणारा आहे. ज्याच्यावर प्रेम आहे त्याचं मन या महिन्यात तुमच्याकडे वळेल. कौटुंबिक वातावरणातही आनंदाची चाहूल लागेल. ज्या घरात तणाव होता तिथे आता एकता आणि शांतता निर्माण होईल.
घरात एखादं शुभ कार्य ठरू शकतं. लांब गेलेले नातेवाईक पुन्हा जवळ येतील. आई वडिलांची तब्येत सुधारेल आणि मुलांकडून अभिमान वाटेल अशी बातमी मिळेल. घराचं वातावरण आनंदाने उजळून निघणार आहे. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये "होय, आता माझं घर आनंदाने भरून जाणार आहे" असं टाईप करा. आरोग्याच्या दृष्टीनेही परिस्थिती सुधारेल. ज्या आजारांनी तुम्हाला त्रास दिला होता ते आता मागे पडतील. पण मानसिक शांतता राखणं खूप महत्त्वाचं आहे. ध्यान, प्रार्थना आणि सकाळी लवकर उठून सूर्योदय पाहणं तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. मन शांत ठेवा, आरोग्य तुमच्या बाजूने राहील. शत्रू किंवा निंदक यांच्यापासून सावध राहा. काही लोक तुमच्या प्रगतीने जळतील आणि अडथळे आणण्याचा प्रयत्न करतील, पण ग्रहयोग सध्या तुमच्या बाजूने असल्याने त्यांना यश येणार नाही. तुम्ही तुमच्या बुद्धीने आणि संयमाने प्रत्येक परिस्थिती हाताळाल. तुमच्या शांततेतच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यानंतर अचानक असा प्रसंग येईल की तुम्हाला जाणवेल, हो, आता नशीब माझ्या बाजूने आहे. अचानक आर्थिक लाभ, नव्या व्यक्तींची ओळख आणि काही गुप्त शुभवार्ता तुमचं मन प्रसन्न करतील. जे तुम्हाला शक्य नाही वाटत होतं तेच आता वास्तवात उतरणार आहे. ज्यांनी आत्तापर्यंत अपयश पाहिलं आहे त्यांच्यासाठी हा काळ प्रेरणादायी आहे. तुम्ही पुन्हा उभे राहाल आणि समाजात आपली ओळख निर्माण कराल. तुमच्या मेहनतीला अखेर योग्य फळ मिळणार आहे. आता तुम्ही तुमच्या स्वप्नांना वास्तवात आणणार आहात. विद्यार्थ्यांसाठीही हा महिना अतिशय शुभ आहे. शिक्षणात लक्ष केंद्रित होईल आणि परदेशात शिक्षणाच्या संधी निर्माण होतील. स्पर्धा परीक्षेत यश मिळेल. अभ्यासात घेतलेले निर्णय आता यशात परावर्तित होतील. ज्यांना नोकरी नाही त्यांना या महिन्यात चांगली ऑफर मिळेल. एखादी जुनी अर्ज केलेली जागा आता निश्चित होऊ शकते. तुम्ही विश्वास ठेवला तर विश्व तुमचं काम नक्की पूर्ण करेल. विश्व तुमच्यासाठी काम करतंय, फक्त थांबा आणि पहा. नोव्हेंबरच्या अखेरीस चंद्राची स्थिती अशी बनेल की तुमचं मन शांत पण सकारात्मक असेल. निर्णय घेताना मनाचा आवाज ऐका. काही मोठे बदल आयुष्यात येऊ शकतात, पण ते सर्व तुमच्या भल्यासाठीच असतील. बदल घडतोय, पण तो तुमच्या नव्या यशासाठी आहे. सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शनासाठी येतील. तुम्ही प्रेरणा बनाल इतरांसाठी. कामाच्या ठिकाणी तुमचं मत आता महत्त्वाचं ठरेल. तुमचं व्यक्तिमत्वच तुमचं भाग्य लिहितंय. नोव्हेंबरचा शेवट तुमच्यासाठी विजयी ठरेल. तुमची मेहनत, संयम आणि श्रद्धा यांचा संगम आता फळ देईल. तुमचं नाव, मान सन्मान आणि आत्मविश्वास वाढेल. हा महिना तुम्हाला स्वतःचा नवा अवतार दाखवणार आहे. भविष्यातील निर्णयासाठी हा काळ भक्कम पाया घालणारा आहे. तुम्ही गुंतवणूक किंवा नव्या कामाची सुरुवात करू शकता.
ग्रह तुमच्यावर प्रसन्न आहेत. फक्त नकारात्मक विचारांपासून नेहमी दूर राहा आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा. विश्व तुमच्यासाठी मार्ग तयार करतंय, त्यावर विश्वास ठेवा. काही जुन्या आठवणी पुन्हा उजळतील. ज्या व्यक्तीपासून तुम्ही दुरावलात ती व्यक्ती पुन्हा संपर्क करेल. भावनिकदृष्ट्या हा काळ शांततेचा आणि समाधानाचा असेल. जे तुटलं होतं ते पुन्हा जुळणार आहे. तुमच्या घरात देवतेची कृपा वाढलेली दिसेल. कोणतेही कार्य सुरू करण्यापूर्वी देवाचं नाव घ्या. प्रार्थना आणि श्रद्धा तुम्हाला पुढे नेतील. श्रद्धा ठेवा, चमत्कार हा घडणारच. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात खूप मोठा चमत्कार घडणार आहे असं टाईप करा. भाग्यवान ठराल. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात अचानक मोठं यश येईल. कुणाला प्रसिद्धी, कुणाला पैसा तर कुणाला प्रेम मिळेल. प्रत्येक मेष राशीचा जातक कोणत्या ना कोणत्या प्रकारे भाग्यवान ठरेल. या महिन्याचा शेवट नव्या जीवनाचा आरंभ ठरणार आहे. तुमचं नशीब आता झपाट्याने वर चढतंय. प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येतोय. विश्वास ठेवा, तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुमचं काळोख संपलंय, आता फक्त प्रकाशच प्रकाश आहे. हा महिना तुम्हाला शिकवून जाईल की संयम आणि श्रद्धा हीच खरी गुरुकिल्ली आहे. ज्या लोकांनी 12 वर्ष संघर्ष केला त्यांच्यासाठी आता विश्वाने विजयाचं दार उघडलं आहे. नोव्हेंबर हा तुमच्या नशिबाचा नवजन्म आहे. तर मेष राशीच्या जातकांनो, नोव्हेंबर महिना तुमच्यासाठी एक आशीर्वाद ठरू शकतो. 12 वर्षाचा दुःखाचा काळ संपला आहे आणि आता सुरू होत आहे भाग्याचा नवा प्रवास. पैसा, प्रेम आणि यश तुमच्याकडे येत आहे. जर तुम्हाला या भविष्यवाणीत स्वतःचं प्रतिबिंब दिसत असेल तर खाली कमेंटमध्ये विश्व माझ्या बाजूने आहे असं नक्की लिहा. हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या राशीच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढच्या व्हिडिओत आपण बोलणार आहोत डिसेंबरमध्ये होणाऱ्या आणखी एका मोठ्या ग्रह बदलाबद्दल, जो तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.